आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी आणि घरात सुखसमृद्धी येण्यासाठी shravan महिन्यामध्ये काही सोपे उपाय केले जातात आणि ही सोपी कामं करून अनुभव येतोच असं म्हणतात. कारण shravan हा उपासनांचा मेरू म्हणी म्हणता येईल. या काळात सोप्या आणि महिनाभर सातत्यानं करता येईल अशा उपासना चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. श्रावणात विशेष पुण्यसंचयासाठी उपासनेचे वीस प्रकार सांगितले. यामधली तुम्ही कोणते निवडता याबद्दल ज्योतिष अभ्यासक अस्मिता दीक्षित काय सांगतात? तर shravan ह्या नावातच अपार सौंदर्य आहे. shravan म्हटलं की परमार्थाकडे आपल्याही नकळत मन ओढ घेतं. अध्यात्माचा मनमुराद आनंद लुटण्याचा हा महिना प्रत्येकासाठी खास मानला जातो. एखादी उपासना, ठराविक नामस्मरण हे सर्व करण्यासाठी shravan महिना आणि ह्या महिन्यातील प्रत्येक दिवस खास असतो. महादेवाची उपासना हे श्रावणाचं खास वैशिष्ट्य. शिवामूठ वाहण्याचे आणि सोमवारच्या उपासनेचे व्रत अनेकांचे पिढ्यानपिढ्यासुद्धा असते. shravan सरी बरसतात आणि बाजार वेगवेगळ्या हिरव्या भाज्यांनी आणि फुलांनी डवरलेला असतो. हा पाऊस हवा हवासा वाटतो. वातावरणातील गारवा भक्तींची ओढ लावणारा असतो. एकंदरीतच पृथ्वीवरील ह्या काळातील निसर्गानं पांघरलेली हिरवी शाल आणि आसमंतातून होणारी वृष्टी मनाला प्रसन्न करते. हे सर्वच मंगलमय वातावरण आपल्याला नामस्मरण, पारायण, उपासनेची ओढ लावतात. स्त्रिया आपले ठेवणीतील दागदागिने, वस्त्रे बाहेर काढतात आणि मंगळागौर, शुक्रवारचं व्रत, देवीची ओटी एक ना दोन सर्वांतच रममाण होताना दिसतात. विविध पदार्थांची सुद्धा घरात रेलचेल असते, त्यामुळे जिभेचे चोचले सुद्धा पुरवले जातात. असा हा भक्तीची, परमार्थाची ओढ लावणारा shravan आयुष्यातील आनंदात भर घालतो. तेव्हा जगायला उत्साह येतो, मनात नवनवीन आशा पल्लवित होतात. त्यातच हा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्रावणात काही विशेष उपाय तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघू शकता. यामध्ये पहिला उपाय असा की एका गरजू स्त्रीची ओटी या महिन्यात आवर्जून भरावी. तिला कोरडा शिधा अर्थात कच्चं धान्य आपल्याला जे वापरता येईल ते द्यावं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना शनी किंवा राहूची दशा चालू आहे त्यांनी तेलाच्या लहान बाटलीचं गरजूंना दान करावं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या राशीत शनी वक्री आहे असं असेल तर त्यामुळे एखाद्या गरजू व्यक्तीला चप्पल भेट द्यावी किंवा छत्री भेट द्यावी. शाळकरी गरजू मुलाला वह्या द्याव्या, त्याची शिक्षणाला मदत करावी. याचबरोबर सर्वात श्रेष्ठ दान कुठलं तर अन्नदान. गरजू व्यक्तीला भोजनदान नक्की द्यावं.
कुठलाही दानधर्म करताना मनात परमेश्वराबद्दल अपार श्रद्धा असावी आणि कोणाला तरी मदत करण्याची संधी तू मला दिलीस म्हणून कृतज्ञता सुद्धा असावी. आपण करत असलेल्या दानधर्माचा कधीही अहंकार येऊ देऊ नये. दान हे नेहमी गुप्त असावं, वाच्यता नसावी, कारण त्याचा आपल्यालाही नकळत आपल्यालाच अहंकार होतो. मी हे केलं आणि मी ते केलं हे येऊ देऊ नये. देवानं माझ्याकडून करवून घेतलं, दान करायची त्यानं मला बुद्धी दिली म्हणून त्याच्यासमोर नतमस्तक व्हावं. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दर शुक्रवारी आपल्या कुलस्वामिनीला वेणी, गजरा आणि हळद कुंकू वाहून प्रार्थना करावी. श्रीसूक्त म्हणावं. येत नसेल तर यूट्यूबवर लावलं तरी चालतं. यामुळे घरातील स्पंदनं, लहरी सकारात्मक होऊ शकतात आणि आपली मुलं अभ्यासात हुशार होऊ लागतात, अभ्यास करतात असंही म्हटलं जातं. हे करून बघावं, अनुभव नक्कीच येतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या महिन्यामध्ये घराच्या उंबरठ्यावर गोमूत्र आणि हळदीचं लेपन करावं. रोज संध्याकाळी घराबाहेर दिवा लावावा. ऑफिसमधून यायला उशीर झाला तरी रात्री दिवा लावावा, पण तो लावावा. रोज संध्याकाळी तुपाचं निरांजन लावून देवांना ओवाळावं. घरातील मुलांसमोर हे करावं, त्यांच्यावर संस्कार आपोआप होतात. या व्यतिरिक्त शनी राहू दशा असेल तर हनुमान चालिसाला दुसरा पर्याय नाही. आपण कलियुगात आहोत, संकटांचं डोंगर आहे, तेव्हा एकदा म्हणून चालणार नाही, तर सकाळी तीन वेळा आणि संध्याकाळी तीन वेळा म्हणावं, स्वतः म्हणावं. पण त्याआधी रामाचा जप नक्की करावा, कारण जिथे राम आहे तिथे मी आहे हे बजरंगबलीचेच वचन आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक घरात संध्याकाळी रामरक्षा म्हटली जाते. तुमच्याकडे म्हटली जात नसेल तर म्हणायला सुरुवात करावी. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे निदान एक शुक्रवार तरी आपल्या कुलस्वामिनीला महानैवेद्य करावा. घरातील सर्वांनी तो प्रसाद घ्यावा. शिवाय सत्यनारायण, लघुरुद्र, पवमान अशा अनेक माध्यमातून घरोघरी देवतांचं पूजन होत असतं. यथाशक्ती आपल्याही घरात या व्रताचं आयोजन करावं. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माहेरवाशिनीसाठी हा खास महिना असतो. त्यामुळे नुकताच विवाह झालेल्या आपल्या मुलीला घरी बोलावून तिची ओटी भरावी. ज्यांना मुली नाहीत त्यांनी नवविवाहित स्त्रीची ओटी भरावी. आता ढीगभर उपासनांचा घोळ घालण्यापेक्षा आपल्या संपूर्ण दिवसाचं नियोजन करावं आणि ठराविक व्रत करावीत, पण त्यात सातत्य ठेवावं. आता रोज सोळा वेळा श्रीसूक्त म्हटलं की एक आवर्तन होतं, पण ते रोज करायला वेळ नसतो, त्याचं गणित जमत नाही. ह्याचा सारासार विचार करून ते करावं. आपल्या कुटुंबाच्या चालीरीतींचं पालन करावं.
त्याचबरोबर shravan शुक्रवारी ज्योतिपूजन करावं. शिवाय आपल्या सद्गुरूंचं स्मरण तर आपल्या श्वासातच असलं पाहिजे, त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे. गुरुलीलामृत, श्री गजानन विजय ग्रंथ, श्री साई चरित्र अशा ग्रंथांचं पारायणसुद्धा shravan महिन्यात आवर्जून करावं. शिवाय shravan महिन्यात दानधर्म करावं, कारण shravan हा दानधर्म करण्याचाच महिना मानला जातो. आपण नेहमी घेत असतो, देण्यात जो आनंद आहे तो घेण्यात नाही, हेच दाखवण्यासाठी हा shravan महिना येत असावा असंही म्हणतात. तर अशा या वीस प्रकारच्या उपासना आहेत ज्या shravan विशेष पुण्यसंचयासाठी तुम्हालाही उपयुक्त ठरू शकतात. यातील तुम्ही कोणता निवडताय हे तुमच्यावर आहे, कारण shravan हा उपासनांचा मेरुमणी म्हणता येतो. या काळात सोप्या आणि महिनाभर सातत्यानं करता येतील अशाच या उपासना आहेत, त्या तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हालाही अनुभव नक्कीच अनुभवायला मिळू शकतात. यातील कोणत्या उपासना तुम्ही shravan महिन्यात करता कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.